चिखली तालुक्यातील सातगाव भुसारी येथे दंगल लोकशाहीच्या उत्सवाच्या दिवशी दोन गटात हाणामारी. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन रायपूर येथील ग्राम सातगाव भुसारी येथे रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान गावातील तरुणांच्या दोन गटात किरकोळ वादावरून हाणामारी झाली. सदर प्रकरणातील आरोपी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून सार्वजनिक ठिकाणी एकमेकांना लाट्या काट्यांनी मारहाण केली. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन केले. नमूद घटना तारीख वेळेला पोलीस गावातच पेट्रोलिंग करत असल्याचे तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. तसेच सदर प्रकरणाची पोलिसांनी स्वतःहून दखल घेऊन नमूद प्रकरणात गुन्हा दाखल करून रात्रीच उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांना सदर प्रकरणाची माहिती ठाणेदार दुर्गेश राजपूत यांनी दिली असता उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सदर घटनेची गंभीर दखल तात्काळ घेत बुलढाणा दंगा काबू पथक व अधिकची पोलीस कुमक घटनास्थळी पाठवून सदर आरोपीवर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले. एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनात दंगा काबू पथक, Raipur police staff, Chikhli police staff यांनी संयुक्तपणे गावामध्ये मोठ्या प्रमाणात मध्यरात्री आरोपींची शोध.